नमस्कार, मी हर्षाली. पहिल्यांदाच मी एका चित्रपटाचा रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न केला आहे. movie review या कॉन्सेप्टची सुरुवात मी chhaava या चित्रपटापासून करत आहे. chhaava chhaava चित्रपटाचा ट्रेलर जेव्हा प्रदर्शित झाला तेव्हापासूनच chhaava चित्रपट हा कॉन्ट्रोव्हर्सीच्या भोवऱ्यात अडकला होता. सध्या कॉन्ट्रोव्हर्सी ही एक फॅशनच झाली आहे. असो, आपल्याला कॉन्ट्रोव्हर्सीबद्दल फार काही बोलायचं नाही, पण कॉन्ट्रोव्हर्सीला बळी पडून कोणत्याही चित्रपटाला नावं ठेवण्यापेक्षा चित्रपटगृहात जाऊन चित्रपट पाहणे आणि तो अनुभवणे हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. chhaava चित्रपट बघताना छत्रपती संभाजी महाराजच आपल्यासमोर आहेत यावर विश्वास बसावा इतपत अभिनेता Vicky Kaushal ने ही भूमिका जगली आहे. तसेच अभिनेत्री रश्मिकाने देखील अगदी उत्तमरित्या महाराणी येसुबाईंची भूमिका साकारली आहे. बुऱ्हाणमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची होणारी एंट्री पाहताना तसेच राज्याभिषेक सोहळ्याच्या वेळी आपल्या आबासाहेबांना आठवून सिंहासनावर बसतानाचा सीन बघताना आपण आपल्या राजाच्या स्वराज्यात जन्मलो याचा अभिमान वाटू लागतो. ज्या ज्यावेळी चित्रपटात हर हर महादेवची गर्जना होते त्या त्यावेळी आपल्यात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि आपसुकच आपल्या तोंडातून देखील हर हर महादेव हे निघतंच. अभिनेता अक्षय खन्ना देखील औरंगजेबाची भूमिका साकारताना कुठेच कमी पडला नाहीये. धारदार नजरेचा औरंगजेब त्याने अगदी हुबेहूब साकारला आहे. तसेच इतर कलाकारांनी देखील त्यांच्या त्यांच्या भूमिकांना योग्य न्याय दिला आहे. chhaava चित्रपट पाहताना एक गोष्ट मात्र प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे हिंदवी स्वराज्याबद्दल प्रेम आणि निष्ठा दाखवताना मुस्लिमांविषयीचा द्वेष पसरवण्याची साखळी थोडीफार खंडित केलेली दिसत आहे. स्वराज्याची लढाई कोणत्याही धर्माविरुद्ध नाही हे वाक्य छत्रपती संभाजी महाराजांच्या तोंडून ऐकताना खूप भारी वाटलं. पण त्या काळात मुघलांनी मराठ्यांवर केलेला अत्याचार आणि मराठ्यांचा केलेला छळ पाहून काळजाचं मात्र पाणी पाणी झालं. छत्रपती संभाजी महाराजांची स्वराज्य जिंकण्याची लढाई पाहताना तसेच स्वराज्य जिंकण्याच्या लढाईत आपल्याच मराठ्यांची कटकारस्थाने पाहताना आपल्या मनात देखील एक चीड निर्माण होते. असे गद्दार नसते तर कदाचित आपले राजे कधीच त्या औरंगजेबाच्या तावडीत सापडले देखील नसते. chhaava चित्रपटाविषयी खूप जणांनी लिहिलं आहे, म्हणूनच chhaava चित्रपटाविषयी बोलू तेवढं कमीच आहे. शेवटी संभाजी महाराजांचे होणारे हाल बघून, त्यांच्या यातना बघून आणि आपल्या आऊसाहेबांना शेवटची मारलेली हाक ऐकून आपण स्वतःचे अश्रू थांबवूच शकणार नाही. आपल्या राजाने त्या नराधमाच्या कैदेत चाळीस दिवस काढले हो. माझ्या राजाने चाळीस दिवस अत्याचार कसा सहन केला असेल या विचाराने थिएटरमधून बाहेर पडताना मी देखील माझ्या डोळ्यातल्या अश्रूंना थांबवू शकले नाही. छत्रपती संभाजी महाराजांना जर खरंच जवळून अनुभवायचं असेल तर chhaava चित्रपट हा चित्रपटगृहात जाऊनच बघा. जर तुम्ही chhaava चित्रपट बघितला असेल तर तुम्ही सुद्धा तुमचं मत नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका.